हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बनवणार आहोत कांद्याची गोल भजी. अजिबात देखील तेलकट नाही होत आणि तेवढीच जाळीदार होते, चवीला तेवढीच अप्रतिम लागते आणि बनवायला तेवढीच सोपी आहे. अगदी 5 मिनिटात ही भजी तयार होते आणि आपण ही भजी बनवत असताना कुठल्याही प्रकारच्या सोडाचा वापर न करता ही भजी बनवलेली आहे. त्यासाठी भजी जाळीदार होण्यासाठी सुंदर अशी ट्रिक देखील मी तुम्हाला सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी एक खोल आकाराचे भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 वाटी एवढं बेसन पीठ ॲड केलेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून याचं चांगलं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट देखील नाही करायचं आहे आणि जास्त पातळ देखील आपल्याला हे बॅटर नाही ठेवायचं आहे. आता थोडं थोडं पाणी ॲड करून मी आता हे पीठ चांगलं फेटून घेणार आहे. कंटिन्युअसली आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ 5 ते 6 मिनिटापर्यंत चांगलं असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ हे छान असं हलकं होतं आणि आपण अजिबात पण यामध्ये सोड्याचा वापर करणार नाही आहोत, तरी देखील असं पीठ फेटल्यामुळे भजी खूप छान अशी जाळीदार होते आणि छान अशी ती फुलत असते आणि पीठ देखील हे खूप असं हलकं होतं, त्यामुळे असं पीठ फेटून घेणं खूप गरजेचं आहे. आणि याच्यातले गुठळेही अशा पद्धतीने छान अशा मुडून जातात. तर हाताचा वापर करूनच आपल्याला हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय की स्ट्रेक्चर जास्त मी घट्ट देखील नाही ठेवलेलं आणि जास्त पातळ देखील नाही ठेवलेलं आहे. आपल्याला हे बॅटरचा रंग थोडा हलका होतो तोपर्यंत हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पीठ असं फेटून घेतलेलं होतं छान असं 5 ते 6 मिनिटापर्यंत. आता चिमूटभर आपल्याला याच्यामध्ये हळद घालायची आहे आणि ओवा घालायचा आहे अर्धा टीस्पून, चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा टीस्पून एवढं मी मीठ ॲड केलेलं आहे. आणि आता एका चमच्याच्या साहाय्याने हे सगळं साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बॅटर बघू शकताय की किती छान असं स्मूथ झालेलं आहे आणि हलकं देखील झालेलं आहे आणि कलर देखील थोडा फिक्कट झालेला आहे बेसन पिठाचा. तर आता यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले होते, त्याचे मी आता रफली असे चॉप करून घेतलेले ते कांदे मी जास्त बारीक देखील नाही केलेले कांद्याचे तुकडे. तर 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चॉप ते ॲड केलेले आहेत आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, त्या देखील बारीक चिरून आपल्याला टाकायच्या आहेत आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या त्या देखील मी कट करून याच्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि अर्धी वाटी एवढी कोथिंबीर घेतलेली होती ती देखील मिक्स मी करून घेतलेली आहे आणि हे बॅटर चमच्याच्या साहाय्याने छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे.
तर आता या ठिकाणी आपल्याला या बेसन पिठाच्या बॅटरमध्ये कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचं आहे. 2 ते 3 चमचे एवढं मी तेल ॲड केलेलं आहे आणि ते बॅटर गरम, तेल गरम असल्यामुळे मी चमच्याच्या साहाय्यानेच आता ते सगळं मिक्स करून घेतलेलं होतं. आणि आपल्याला तेल देखील जास्त गरम नाही ठेवायचं आहे. तर लो टू मीडियम फ्लेमवर मी आता गॅस ठेवलेला आहे आणि आपल्याला ह्या भज्या आता फ्राय करून घ्यायच्या आहेत. जास्त उकळतं तेलमध्ये आपल्याला भजी टाकायची नाही आहे, नाहीतर ती वरून फक्त फ्राय होईल आणि आतमध्ये ती कच्ची राहते. त्यामुळे आपल्याला फक्त तेलाचं टेम्परेचर हे फक्त ते नॉर्मल असं गरम होतं तेवढंच राहू द्यायचं आहे. जसं भजी टाकल्यानंतर थोडीफार अशी ती वर यायला पाहिजे तेवढंच आपल्याला टेम्परेचर राहू द्यायचं आहे, जेणेकरून भजी आतपर्यंत छान अशी फुलते आणि शिजत देखील असते. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी भज्या आता सगळ्या तेलामध्ये सोडून दिलेल्या आहे आणि खूप छान अशा या भज्या फुलतात. आणि तुम्ही बघू शकताय का आपण अजिबात पण सोड्याचा वापर यामध्ये केलेला नाही आहे. फक्त पीठ फेटायलाच आपल्याला थोडी मेहनत लागत असते. खूप छान अशी ही भजी बनते. नक्की तुम्ही एकदा अशा पद्धतीने बनवून बघायची. तर आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला थोडंसं हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत या भज्या तळून घ्यायच्या आहेत. तर आता तुम्ही बघू शकताय की भजी आपली छान अशी फ्राय झालेली आहे आणि आता एका चाळणीमध्ये मी आता काढून घेते. चाळणीच्या खाली एक डिश ठेवलेली आहे, जेणेकरून भजीमधलं जे एक्स्ट्राचं तेल असेल ते त्यामध्ये सगळं निघून जाईल. तर आता या ठिकाणी बघू शकता की एक बॅच तर आपली फ्राय झालेली आहे. तर आता सेकंड बॅच देखील मी आता तळून घेते. तर आपल्याला छोट्या छोट्या आकारामध्ये या भज्या अशा तेलामध्ये सोडायचे आहेत, कारण ते फुलत असतात नंतर. तर तुम्ही बघू शकताय की आता अशा पद्धतीने मी आता सगळ्या भज्या या फ्राय करून घेते. चला तर मग आता अशा पद्धतीने मी सगळ्या भज्या या छान अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय की रंग देखील खूप सुंदर आलेला आहे भज्यांना. जास्त देखील आपल्याला ह्या भज्या डार्क करायच्या नाही आहेत, फक्त गोल्डन थोडंसं सोनेरी, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ह्या भज्या अशा तळून घ्यायच्या आहेत. आणि तुम्हालाही आजची भजीची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन अशाच रेसिपीसोबत. बाय.